फाईनच इकडं. प्रत्येक गोष्टीचा फाईनच आहे.
मग काय?
माणसाच्या जागा नाही.
Hello guys, welcome back to my YouTube channel Raviraj vlogs. तर आजचा व्लॉग असा होणार आहे की आम्ही लोक गेलो होतो दवाखान्यामध्ये चेंबूरला, कारण की आमचं थोडंसं काम होतं आणि त्यासाठी मला वाटलं लवकर मी जाऊन येईल, पण खूप उशीर झाला. पोहोचल्यानंतर मला कळालं की तिथे दोन तास आतमध्ये लाईन लावावं लागेल. तोपर्यंत मी बाहेर थांबलो, इकडे तिकडे थोडंसं बसलो आणि नंतरला शेवटी दीड वाजता आम्हाला तिथून सुट्टी भेटली. नंतरला गेलो, नाश्ता वगैरे काही थोडंफार जेवलो आणि नंतर फायनली घराकडे यायला निघालो तर ट्रॉफिक खूप होती. आणि बस पण लवकर भेटली नाही. मग नंतरला बस भेटली आणि नंतर आम्ही लोकं घरी निघालो. माझा आज आजचा दिवस पूर्ण तिकडेच गेला आहे, कारण की सुट्टी होती प्लस तारीख पण ती दिली होती म्हणून आम्ही गेलो होतो. एवढं सगळं याच्या एवढं सगळं आज माझ्या ब्लॉगमध्ये ठरलं.
तर व्लॉग चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं काही नाही, व्लॉग मी बनवणार नव्हतो, पण जस्ट बोललो जरा ट्राय करूया, थोडंफार तरी जमतोय की नाही. खूप दिवसानंतर बनवला आहे. So please like, share and subscribe करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.